सध्या निवडणुकांचे वारे वाहू लागले असून हौशे गौशे नवसे सर्वच प्रकारचे उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उतरणार असल्याचे चित्र सध्या तरी धुळे शहरात दिसून येत आहे. अशात एका सभ्य इसमाने मनपामधील एका मुस्लिम महिला नगरसेविकेला तिच्या समस्या मांडण्यापासून रोखण्याचा प्रयत्न करीत असलेला एक प्रसंग व्हॉट्सअप ग्रुपवर व सोशल मीडियावर टाकून काही बोध घेण्याचा केलेला इशारा फारच बोलका आणि प्रभावशाली ठरला आहे. पहा तर मग व्हिडिओ. यात एक मुस्लिम महिला नगरसेविका आपल्या प्रभागातील समस्या मांडत असताना तिला बोलू दिले जात नसल्याचे पाहून नगरसेवक वसीम बारी व ज्येष्ठ नगरसेवक तथा तत्कालीन विरोधी पक्षनेते आदरणीय अल्हाज साबीर सेठ हे दोघं त्या महिला नगरसेविकेचा आवाज दाबू पाहणाऱ्या विरोधात धावून गेलेत व तिला तिच्या बोलण्याच्या अधिकारापासून कोणीच थांबवू शकत नाही असा पवित्रा घेतला. शाबाश अशा निडर नगरसेवकांना. खरंच असेही नगरसेवक मनपात असणे आज काळाची गरज बनले आहेत. तरी येत्या मनपाच्या निवडणुकीत सर्वांनी अशा सर्व बाबींचा विचार करून आपले बहुमूल्य व किमती मतदान करावे व चांगला काम करणारा नगरसेवक आपापल्या वॉर्डातून निवडून द्यावा हीच अपेक्षा.